नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन पोर्टल लॉन्च केला गेला आहे, वेबसाईट आलेली आहे आणि आता तुम्हाला नारी शक्ती दूत ॲपद्वारे जर फॉर्म भरायचा नसेल किंवा तुम्हाला जर अडचण येत असेल फॉर्म भरताना किंवा कोणतीही अडचण येत असेल तर तुम्हाला आता या वेबसाईटद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. ते तुम्ही कशा प्रकारे भरणार आहे आणि तुम्हाला वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तिथून तुम्ही जाऊन तुमचे फॉर्म देखील तुम्ही भरू शकता. आणि तुम्हाला इथून लॉग इन कशा प्रकारे करायचं आहे आणि कशा प्रकारे फॉर्म भरायचा, ते अर्ज कशा प्रकारे दिसणार आहे, ते सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की वेबसाईट कशा प्रकारे काम करते आहे, नाही करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून द्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहणार आहे. सर्वप्रथम जसे तुम्ही डिस्क्रिप्शनमधून वेबसाईटवर क्लिक करसाल त्यावेळी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्याच्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशा प्रकारचं ऑप्शन आहे, तर त्याच्यावर आप तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. ठीक आहे, अशा प्रकारचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं बघ बघू शकता पोर्टलवर किती अर्ज प्राप्त झाले आणि पोर्टलवर किती अर्ज मंजूर झाले आणि पोर्टलवर टोटल एकूण संख्या किती झाले ते सर्व इथं पाहू शकता. आणि खाली जे डॉक्युमेंट वगैरे आहेत ते सर्व याच्यापेक्षा ज्या वेबसाईटची माहिती देखील तुम्ही पाहू शकता. आणि इथं पात्रता काय आहे, अपात्रता काय आहे आणि अर्ज प्रक्रिया कशी असेल ते सगळी माहिती इथे तुम्हाला दे पाहायला मिळेल. तर तुम्ही अशा प्रकारे या माहिती पाहू शकता. आणि जर हे मा वाचायचं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर हे देखील तुम्ही वाचू शकता. तर तुम्हाला जर लॉग इन करायचं असेल तर तुम्ही या वेबसाईटवर कशा प्रकारे लॉग इन करणार आहे आणि तुम्हाला इथं हेल्प हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक देखील मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला कोणती त्रुटी असं येत असेल तर तुम्हाला इथं त्रुटी नोंदवा असं देखील ऑप्शन येत आहे. वरती इथं तीन रेष दाखव दिसत असेल त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. याच्यामध्ये जर तुम्हाला कागदपत्रे माहीत नसेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ देखील मिळणार मिळून जाईल आणि योजनेची माहिती काय काय आहे ते तुम्ही इथं देखील वाचू शकता. तर तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारचं टॅब ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल मोबाईल नंबर, पासवर्ड आणि इथं रिफ्रेश लॉग इन आणि डझंट have account आणि त्याच्याखाली फॉरगेट पासवर्ड म्हणून अशा प्रकारचे काही भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर तुमचं जर अकाउंट नसेल तर तुम्हाला जर अकाउंट क्रिएट करायचं असेल तर तुम्हाला मी इथे सांगतो. बघा, इथं डझंट have account म्हणून म्हणताय, त्याच्यावर तुम्हाला क्रिएट अकाउंट दिसतंय, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जे जे काही आधारवर तुमचा नाव असेल ते नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुम्हाला जे काही मोबाईल नंबर आधार लिंक असेल तेच मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तोच पासवर्ड खाली टाकायचा आहे आणि तुमचा जे काही जिल्हा असेल ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचं विलेज म्हणजे तुमचं गाव सिलेक्ट करून आणि तुमचं त्याच्यानंतर खाली जर आला तर ऑथोराईज पर्सन इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बघा इथं जे काही तुम्ही सेतू सेंटर कोणत्याही वार्डमध्ये जर काम करत असाल आणि जर नसत कसा करत असाल तर तुम्हाला इथं जनरल वुमेन म्हणून सिलेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि इथून ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन आहे तिथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. टिक मार्क करून ॲक्सेप्ट करून द्यायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला इथं जे काही कॅप्चर दिसत आहे दिसतंय ते कॅप्चर तुम्हाला इथं टाकायचं आहे. अशा प्रकारे टाकून इथं साइन अपवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तर बघा म्युन्सिपल कॉर्पोरेशन इथं काउन्सिल इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथं तुम्हाला Karanja A municipal council, Mangrulpir municipal council, Risod municipal council, Washim municipal council जे कोणते असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकार सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर तुमचे जे काही वार्ड सांगितलं आहे मी, जसं जनरल लेडीज असेल तर ते जनरल वुमेन म्हणून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर टर्म अँड कंडिशन ऑप्श ऑप्शनवर क्लिक करून ॲक्सेप्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर कॅप्चर फिल करायचं आहे आणि त्याच्यानंतर साइन अपवर क्लिक करून तुम्हाला साइन अप करून घ्यायचं आहे. ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चर तुम्हाला इथे फिल करायचं आहे, अशा प्रकारे फिल करायचं आहे आणि ओ व्हेरीफाय ओ टी पी दिसतं आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन सक्सेस झालेलं आहे. आता ते तुम्ही जे मोबाईल नंबर टाकला आहे ते मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड जे टाकलं होतं तेच पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचं आहे आणि तुम्हाला पुन्हा एकदा ते कॅप्चर तुम्हाला इथं फिल करायचं आहे. फिल केल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट करता वेळी तुमच्या वेबसाईटवर लोड देखील असू शकतो आणि अशा प्रकारचा लोड घेऊ शकतो, तो त्याच्यामुळे तुम्हाला टाईम देखील लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्रीच्या वेळी याच्यावर लॉग इन करून तुम्हाला जर फॉर्म भरला नसेल तरच तुम्ही या वेबसाईटवर फॉर्म पुन्हा भरू शकता आणि जर भरलेला असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर येण्याची देखील गरज नाही आहे. तुम्ही फक्त नारी शक्ती दूत ॲपद्वारे तुमचा जे स्टेटस आहे ते पाहायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि कशा प्रकारे स्टेटस पाहायचं ते देखील तुम्ही मी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्टेटस देखील पाहू शकता आणि आणि तुम्हाला इथं बघू शकता मी सगळं डिटेल व्यवस्थित भरून इथं लॉग इनवर ऑप्शनवर क्लिक करतोय तर इथं तुम्हाला लोड दिसतंय, लॉग इन सक्सेस झालेलं आहे आणि फॉर्म भरायचा ते फॉर्म इथं तुम्ही भरू शकता. कशा प्रकारे भरायचं आहे तुम्हाला इथं थ्री लाईन दिसतात, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याच्यावर टॅप केल्यानंतर इथं बघा ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावर तुम्हाला टाईप करायचं आहे, टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर तुम्हाला जे काही आधार नंबर आहे ते आधार नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे.
बघा, नो रिस्पॉन्स फ्रॉम सर्व्हर अशा प्रकारचा देखील तुम्हाला प्रॉब्लेम पाहायला मिळेल, कारण याच्यावर देखील भरपूर लोड आहे, त्याच्यामुळं हे देखील अशा प्रकारचं काम करू शकणार नाही. आणि इथं आधार नंबर टाकण्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की आधार नंबर टाकण्याच्या अगोदर तुम्हाला मोबाईल नंबर लिंक असणे हे खूप महत्त्वाचं आहे. जर आधार नंबर लिंक नसेल तर तुम्हाला इथं या वेबसाईटवरून फॉर्म भरता येणार नाही, कारण आधार नंबरला जर मोबाईल नंबर लिंक असेल त्याचा ओ टी पी त्या मोबाईल नंबरवर जाईल आणि तो ओ टी पी भरल्यानंतरच तुमचा हा फॉर्म नंतरचा नेक्स्ट पेज ते ओपन होणार आहे. अदरवाईज तुमचा नेक्स्ट पेज ओपन होणार नाही किंवा तुमचा पेज डायरेक्ट वापस रिडायरेक्ट होईल. तर त्याच्यासाठी अगोदरच सांगून देतोय आणि तुम्हाला सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही ओ टी पी येईल ते तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, जे आधार नंबरची लिंक आहे ते मोबाईल नंबरवर येणार आहे.
व्हेरीफाय ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं लोड देखील वेबसाईटवर येत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला देखील प्रॉब्लेम पाहावं लागणार आहे. बघा, you are not eligible for submit form का म्हणताय असं? तर याने असं का सांगितलं, कारण हे जे आधार नंबर टाकला होता ते मी दुसऱ्याचा टाकला होता आणि त्या मोबाईल नंबरशी लिंक देखील होता आणि महिलाचं न टाकून व्यक्तीचं टाकलं, त्याच्यामुळं देखील ते पेज not for eligible असा दाखवत आहे. त्याच्यामुळं मी म्हणतोय की तुम्हाला फॉर्म भरताना तुमच्या महिलेचा फॉर्म भरतावेळी तुम्हाला आधार नंबरशी मोबाईल नंबर लिंक असणे खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही इथं ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी टा आधार नंबर टाकलं, सेंड ओ टी पी टाकायला, त्याच्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी केलं की तुमच्यासमोर माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ओपन होणार आहे. ओपन होऊन तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची होती म्हणून ही व्हिडिओ बनव बनवलं. जर तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.